नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जो आमदार साहेबांचा भाचा असतो त्याच्यासमोर एक त्याचा मित्र जातो आणि म्हणतो की यावर्षीची तुला स्पर्धा जड जाणार आहे वाटतं, तिचा प्रोजेक्ट तुझ्या प्रोजेक्टपेक्षा खूप भारी पडणार आहे. त्यावर तो मुलगा म्हणतो की तू कोणाशी बोलतोयस माहीतच ना, माझा मामा आमदार आहे. कोण आहे? आमदार आहे. कोण आहे म्हटलं तुला? मग तो मुलगा म्हणतो की शशिकांत सरनोबत. तेव्हा तो म्हणतो की हो, माझा मामा आला की मी त्याला सांगणार, यावेळेस काही झालं तरी माझाच पहिला नंबर येणार, असा त्याला दम देऊन टाकतो. तो तिथून निघून जातो. इकडे भाग्या ती तिचा प्रोजेक्ट बघत असते. प्रोजेक्ट बघितल्यानंतर तिला कळतं की त्या प्रोजेक्टमधली जी पाईप लागणार असते ती पडली आहे कुठेतरी, म्हणून ती टेन्शनमध्ये येते. सूर्या म्हणतो की काय गं झालं भाग्या? तुळजा म्हणते भाग्या टेन्शन घ्यायला काय झालं? तेव्हा भाग्या म्हणते की अगं वहिनी, आपण जो प्रोजेक्ट केला होता ना त्याची पाईपच सापडत नाही आहे, कुठेतरी पडली वाटतं, आता मी काय करू, कसा देऊ प्रोजेक्ट? तेव्हा तुळजा म्हणते की अगं तू काळजी कशाला करतेस, तुझं जर स्पीच रेडी ठेव, सूर्या आणेल, जोपर्यंत स्पर्धा तयार होतीये तोपर्यंत सूर्या पाईप शोधून आणेल असं म्हणून सांगते. सूर्यासुद्धा हो म्हणतो आणि निघून जातो. तुळजा तिथे बसलेली असते. तेव्हा ती तिला आपलं प्रोत्साहन देत असते. तेवढ्या तिथले व्यंकटेश सर येतात आणि तुळजाला खुणवतात. तुळजा त्यांच्या मागे बाहेर जाते. ती म्हणते की काय झालं व्यंकटेश, तुम्ही मला का बोलवलं? तेव्हा तो म्हणतो की अहो मॅडम, त्या दिवशीचा अन्नभेसळीचा प्रकार आहे, त्याचबाबत मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं होतं, मला तर वेगळीच संशय आहे. त्यानंतर तुळजा म्हणते की कसला संशय, नक्की काय झालं आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो काहीतरी वेगळंच आहे, मला तुम्हाला खूप दिवस झालं सांगायचं होतं. तो काही बोलणार इतक्यातच तिथे दुसरी मॅडम बोलवायला येते की आता स्पर्धा थोड्याच वेळात चालू होईल, तुम्ही चला. हे म्हटल्यानंतर तो CCTVचं नाव घेतो आणि निघून जातो. तुळजा म्हणते की हाच योग्य संधी आहे, आत्ताच मला CCTV रूमपर्यंत जाऊन ते सगळं शोध घेतला पाहिजे, म्हणून ती लगेच CCTVच्या रूमकडे पळ पळ काढते. इकडे शशिकांतला तो मुलगा जाऊन सांगतो की माझा नंबर आला पाहिजे आणि तो भाग्याविषयीसुद्धा सांगतो. हे बघितल्यानंतर शशिकांतला त्या भाग्याचा आधीच राग आलेला असतो. तो उठतो, शिक्षकांना घेऊन तिथे जातो, भाग्याचा प्रोजेक्ट बघतो आणि म्हणतो की काय गं, हा ड्रम कसला आहे, पावसाळ्यातला आहे की तुझ्या दादाच्या दुकानातलं तेलाचं पिंप आहे? कसं आहे, तुझ्या दादाला तू पालक म्हणून आणलंय, पण तो अडाणी माणूस, त्याला काय येणार आहे? भाग्य शांत बसते. तेव्हा तो प्रोजेक्टविषयी विचारायला चालू करतो. भाग्य सांगते, तेव्हा तो तिचा पचका करत असतो. दुसरे शिक्षक येतात, ते सुद्धा तिला प्रोजेक्टविषयी माहिती विचारायला लागतात. ती इंग्लिशमध्ये बातमी सांगते. हे बघून आमदार अजून चिडतात आणि म्हणतात की काय गं, राज्यस्तरीय स्पर्धा आहे ना, महाराष्ट्रात स्पर्धा आहे, मग मराठीत बोलायचं, हे इंग्लिश कशाला हवं आहे? तुझ्या काय इंग्लिश काय इंग्लिशांचं विमान काय तुझ्या घरावरून गेलं होतं का? नाही, तुझा दादा आला तर त्याला सांग, पालक म्हणून तेवढं तरी सांगायला येते का नाही? कर तयारी, आपण भेटूच. तेवढ्यात सूर्या मागून येतो. मागून आल्यानंतर तो बघतो की हा आमदार व्यवस्थित बोलत नाही आहे, म्हणून तो म्हणतो की काय हो, तुम्हाला कळत नाही आपल्या लहान मुलांशी कसं बोलायचं असतं? अहो तुम्हाला कळणार तरी काय, शिक्षक इथं असताना तुम्ही असं बोलताय, शिक्षक तुम्ही काय यांना सांगू शकत नाही का हो? तेव्हा आमदार म्हणतात की एवढं तुला कळतं, कधीही शाळेत न गेलेला माणूस सांग मग तू या प्रोजेक्टविषयी. म्हणून सूर्या लगेच सडेतोड उत्तर देत तो प्रोजेक्टविषयी माहिती द्यायला सांगतो. तो म्हणतो की कसं आहे ना साहेब, मी शाळेत गेलो नसलो ना तरी ह्या पर्यावरणात, ह्या परिसरात मी वाढलो आहे, मी जगाचा पोशिंदा आहे, त्यामुळे मला शाळेची गरज नाही आहे. मला जेवढं माहीत आहे ते तेवढंच चांगलं आहे. पुढे काही दिवसात आपल्याला खूप पाण्याची अडचण येणार आहे आणि ती पाण्याची अडचण दूर होण्यासाठी आपल्याला आत्तापासून प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यासाठी हा प्रोजेक्ट आहे, नीट ऐकून घ्या, तुम्हाला तर माहीत नसेलच, असं म्हणून तो त्याचा अपमान करतो आणि तो ऐकायला लागतो. सूर्या त्या प्रोजेक्टविषयी खूप व्यवस्थित सांगतो. इकडे घडलेला प्रकार
त्यांना जे प्रोजेक्टबद्दल सांगितलं असतं ते बघून सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. तुळजाला त्याचा फार अभिमान वाटतो की सूर्याने सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे. आमदाराचा सुद्धा माज मोडतो. सगळ्यांचे प्रोजेक्ट ऐकून झाल्यानंतर निकालाची वेळ येते तेव्हा भाग्याचाच पहिला नंबर आहे हे घोषित करतात. भाग्या खूप खुश होते. त्याचबरोबर त्याचंसुद्धा सांगतात की आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला आंतरराष्ट्रीय स्पर्धासुद्धा आहेत, तिथे जाऊन काही निवडक प्रोजेक्ट तिथे सादर करण्यात येणार आहेत आणि त्यात भाग्याची निवड झालेली आहे. हे ऐकून भाग्या खूप खुश होते. तेव्हा ती म्हणते की ते सगळं ठीक आहे, पण दादा मला पाठवणार का? हे बघितल्यावर सूर्या म्हणतो की पाठवणार की, मला माझ्या बहिणी खूप पुढे गेलेल्या जाताना बघायचे, असं म्हणून तो तिला परमिशन देतो. तुळजा खूप खुश होते. सगळं झाल्यानंतर तो बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर सूर्या तुळजाला बाहेर खेचून जातो आणि म्हणतो की कुठं होतीस का तू? तुझ्या जीवावर मी भाग्याला सोडून गेलो होते आणि तू मधूनच कुठून गायब झाली. तुळजा म्हणते की आत्ता सूर्या मी तुला काही सांगितलं तर तुला माझ्यावर संशय येईल, म्हणून ती खोटं खोटं सांगते की मुख्याध्यापक सरांनी बोलवलं होतं, मी तिथे गेले होते, त्यांना माझ्याविषयी काही लेक्चर द्यायचे होते, त्यासाठी ते परमिशन मागत होते. सूर्या म्हणतो की होय का, बरं ठीक आहे, म्हणून परत ते भाग्याकडे जातात. घरी जाऊन आपण सेलिब्रेशन करायचं हे ठरलेलं असतं. इकडे धनू रडत बसलेली असते. चिन्याने केलेला अपमान ती अजून विसरलेली नसते. राजू येऊन बघते धनू रडतीये, म्हणून ती म्हणते की धनू दीदी काय झालं, का रडतीये? धनू म्हणते की बघ ना, मला स्वयंपाकसुद्धा बनवता येत नाही, एवढा मी प्रेमाने स्वयंपाक बनवला पण त्या चिन्याला अजिबात आवडला नाही, त्यांनी माझा अपमान केला, मला शिकायला हवं होतं, आता मी तर जाणारच नाही त्याच्याकडे. राजू म्हणते की अगं असं काय करते धनू, तुला गेलं पाहिजे आणि येईलच की तुला हळूहळू स्वयंपाक, म्हणून ती तिला धीर देत बसलेली असते. धनूचं कसं तरी मन वळवून राजू आपली स्वयंपाकाला लागते. इकडे तुळजा आपला CCTVकडे राहिलेला मोर्चा उद्या वळवणार असते. पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.